बेंदूर हा शब्द ऐकला की डोळ्यासमोर येतो सजलेला बैल, त्याच्या गळ्यातील घंटा आणि गावभर फिरणारी मिरवणूक. हा सण म्हणजे फक्त एक परंपरा नाही, तर ही आहे आपल्या संस्कृतीची गोड जाणीव, ज्याला आपण अनेकदा विसरून जातो.
आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये प्राण्यांना सुद्धा देव मानायला सांगितलंय. आपण पाहतो, महादेवाचं मंदिर असेल तर समोर नंदी हा असतोच असतो.
पण या सणामागचं खरं सौंदर्य त्याच्या सजावटीत नाही, तर आहे त्यामागील कृतज्ञतेच्या भावनेत. आजच्या काळात शाळांमध्ये ग्रॅटिट्यूड शिकवलं जातं, पण आपल्या हिंदू संस्कृतीनं ही शिकवण हजारो वर्षापूर्वीच दिली होती. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी ही सुस्वर गातात. आणि आपल्या तुकाराम महाराजांचा अभंग, भूत दया विश्वाची माझे घर, तेने मज वर व्हावे. यातून आपल्याला समजून येते की वृक्ष, नदी आणि अगदी जनावर सुद्धा या सगळ्यांचा उपकार मानणं हे फक्त आपल्या हिंदू संस्कृतीतच ठळकपणे सांगितले आहे. आणि म्हणूनच तर आपली संस्कृती खरंच कमालीची आहे. आणि बेंदूर हा तोच तर सण आहे जिथं बैलाला देव मानलं जातं आणि त्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त केली जाते. महाराष्ट्रातल्या मिरज, सांगली, कोल्हापूर सारख्या भागात आणि कर्नाटकाच्या सीमावर हा सण मोठ्या भक्तिभावाने साजरा होतो. कारण बेंदूर हा शब्दच मुळात कन्नड आहे, पण आपली संस्कृतीच अशी आहे की जिथं शब्द वेगळे असले तरी भावना एकसारख्याच असतात बरं का. आषाढ पौर्णिमेनंतर दुसऱ्या दिवशी बेंदूर येतो आणि हा संपूर्ण दिवस आपल्या शेतात राबणाऱ्या बैलाला दिला जातो. सकाळपासूनच बैलाला खास उपचार दिले जातात. तर गरम पाण्यानं आंघोळ घातली जाते, अंगाला तेल लावलं जातं, त्याच्या अंगावर हळद चोळली जाते आणि मग सुरू होते ती सजावट. त्याच्या शिंगांना रंग दिले जातात, गळ्यात नवा गोंडा, पाठीवर नवा झुल आणि चेहऱ्यावर अभिमान. असा सजलेला बैल म्हणजे जणू शेतकऱ्याच्या श्रमाचं प्रतीकच. आणि महत्वाचं म्हणजे बैलासाठी बनतो नैवेद्य. हरभरा डाळ, गुळापासून बनवलेले कडबोळी, शिवाय पुरणपोळीचा नैवेद्य सुद्धा दाखवला जातो. त्या बैलासाठी जेवण म्हणजे फक्त अन्न नव्हे, तर त्याच्यावरील माया दर्शवली जाते. घराबाहेर बैल सजतो आणि घरातल्या स्त्रिया त्याची पूजा करतात, आरती ओवाळतात आणि ओव्याही म्हणतात. आणि मग संध्याकाळी त्या बैलाची मिरवणूक गावभर काढली जाते. ढोल ताशांचा नाद, लोकगीत, मुलांची उत्सुकता आणि गावकऱ्यांची श्रद्धा. हे दृश्य पाहिलं की वाटतं आपण किती समृद्ध होतो, जेव्हा जनावरांच्या श्रमांनाही देवत्व दिलं जात होतं.
हल्ली ट्रॅक्टर आले, पण जुन्या काळामध्ये बैलावरच शेती अवलंबून होते. त्याच्या उपकारातून उत्तीर्ण होण्यासाठी बैलपोळा हा सण भारतीय संस्कृतीमध्ये केला जातो.
हा सण आपल्याला ह्याचीच तर आठवण करून देतो की माणसामागे यंत्र आहेत, पण त्या यंत्रांआधी श्रम करणारे जीव होते.
ते जीव जपणं, त्यांचं कौतुक करणं ही आपली जबाबदारी आहे. तर बेंदूर हा केवळ सण नाही, तर ही एक संस्कृती आहे जी आपल्याला माणूस होण्याची खरी किंमत शिकवते. आणि अशाच आपल्या महाराष्ट्रीय परंपराचा सखोल अर्थ आणि त्यामागची खरी कारणं समजून घेण्यासाठी Wedding Gharला नक्की सबस्क्राईब करा, कारण इथे केवळ परंपरा सांगितली जात नाही, तर ती का पाळली जावी याचं उत्तरही दिलं जातं. भेटूया लवकरच.